nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शराबी चित्रपटातील डायलॉग आहे की "मूछे हो तो नाथूलाल जैसे." हा डायलॉग बुलढाणा तालुक्यातील म्हसला बुद्रुक येथील 54 वर्षीय सुखदेव जाधव यांच्याबद्दल नातेवाईक मित्रमंडळी जाधव यांना बुलढाण्यातील वीरप्पन म्हणूनही ओळखतात. जाधव यांच्या मिशा 1.5 फुटांपेक्षा लांब आहेत. त्यांनी गेल्या 25 वर्षांपासून ते मिशी ठेवत आहेत. तर त्यांनी वीरप्पन मेल्यानंतर मिशी आपण अशीच वाढवायची असा जाधव यांनी निर्धार केला होता व मिशी वाढवून मला वीरप्पन म्हणतात याच्यातच मला आनंद आहे व मरेपर्यंत मिशी काढणार नसल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव सुखदेव नामदेव जाधव. माझं गाव आहे म्हसला खुर्द, तालुका जिल्हा बुलढाणा. मला ही मिशा 25 वर्षापासून मी मिशा वाढवलेल्या आहेत. 25 वर्षापासून माझ्या मिशा असताना मला सर्व दुनिया वीरप्पन नावानंच ओळखतात. माझे मित्र मंडळी, पाहुणे रावळे, माझी बायको, पोरं सोरं सगळे, माझ्या भावाचे मुलं सर्व सुलं मला वीरप्पनच म्हणतात आणि मला वीरप्पनशिवाय दुसरं नावच नाही. माझं नाव सुखदेव जाधव आहे. मला नाव नाही कोणी ओळखत नाही. माझ्या गावातले लोक जरी असले की सुखदेव जाधव घरी आहे का, ते लोक कोणी सांगत नाही. ते चांगले म्हटलं वीरप्पन म्हटलं की लोक म्हणते की नाही, अमुक ठिकाणी राहतं. वीरप्पनचंच माझं नाव झालेलं आहे.
कधीपासून तुम्ही मिशी ठेवता आणि याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
मी 25 वर्षापूर्वी मिशा ठेवतो. याची प्रेरणा मला वीरप्पन वारल्याच्या नंतर त्याचा फोटो मोबाईलमध्ये आला किंवा याच्यामध्ये पेपरला आला. त्या पेपरची कातरण पाहून मी माझ्या घरी आजपर्यंत माझ्या घरी ठेवलेली आहे. तो पेपरचा कातरण पाहूनच मी त्याच्या मिशा वाढवण्याचा संकल्प केलेला आहे.
वीरप्पन खरं तर चंदन तस्कर होता, त्याचा मृत्यू झालेला आहे आणि असं असताना तुम्हाला वीरप्पन म्हणून ओळखतात, काही कमीपणा वाटत नाही किंवा?
मला त्याच्यापासून काही कमी वाटत नाही. त्याचे कर्म त्याच्या संघ, माझे कर्म माझ्या संघ. मी जसा आहे तसा आहे. त्यांना ज्यांना काय केलं असेल त्याचे आपल्याला त्याचं काही घेणं नाही. पण मी माझ्या मिशा वाढवायला मला वीरप्पन म्हणतात. मला बाई एवढे म्हणजे आनंद वाटतो.
कधीपर्यंत आता मिशी ठेवणार होता?
मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या मिशा ठेवणार आहे. ज्या दिवशी मरणार, मरून गेल्याच्या नंतर मिशा जाऊन टाकतील लोक, मी मरून जाईन, माझं नाव कायम राहून जाईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.